तर मित्रांनो हे बघा दादू आलेला आहे. आज काय शिकला रे शाळेत?
काय नाही, थोडंसं शिकून आलो.
थोडंसं शिकला का? अबे पूर्ण शिकत जाय बे.
आज पटकन आज पटकन स्कूल सुटले तर थोडंसं
अच्छा थोडंसं शिकला. तर थोडंसं शिकला म्हणतो दादू. आज लवकर स्कूल सुटली ना, आज शनिवार आहे. ए दादू ढग बघ कसे धावत आहे. ए इकडे इकडे दाखवतो तुला. बघा बाई ढग धावत आहेत ना ते दाखवतो तुला. बघ इथून बघ, ते बघ तिकडे, ते वरती बघ कंटिन्यू. अरे इकडे आहे का ढग? ते तिकडे ते.
होते.
हे बघा बाई ढग कसे धावत आहेत. हो रे तुझा मित्र गेला ना दादू? हा काल दादूचा एक फ्रेंड आला होता दिल्लीहून, त्याचं नाव होतं अंश. आणि दादू आणि ते सोबत खेळले. तर तो हिंदी बोलायचा, तर दादू पण त्याला हिंदी बोलायचा. असं खेळताना दादू त्याला काय काय म्हणत होता माहिती आहे का? ये ये गोटा इधर रख दे, <laughs> घर माझ्या. आणखी काय दादू? और क्या क्या बोला तूने उसको? आज येणार आहे ना ते, आता येणार आहे थोड्या वेळात.
रिअल मध्ये रिअल मध्ये
हा रिअलमध्ये <laughs> रिअलमध्ये येणार आहे. आपल्या आपल्याजवळ आपल्याजवळ नवीन नवीन स्टिक आणलेली आहे, त्यांना आपल्याला ब्लॉगिंग करायची माहित आहे ना तुला?
आणि बोललं मला दाखव, मी ब्लॉग स्टिक ते
हा त्या स्टिकनं ब्लॉगिंग करतो का तू? ठीक आहे चाल. तर दादू ब्लॉगिंग करणार आहे मित्रांनो आज. आज हा
मग मस्त असे असं स्टँड काहीच कामाचं नाही.
कोणता स्टँड?
ते असं ते रेड कलरचं
हो ते नाही, ते खराब झाला आपला स्टँड. तर दादू आज ब्लॉगिंग करणार आहे. मी आंघोळ वगैरे करून येऊ का?
मी नाही आताच करून ठेवलं.
हा ब्लॉगिंग आता करू, नंतर आंघोळ करू का मग मी?
ब्लॉगिंग आता करू, हो नंतर आंघोळ कर, मग आपण नंतर डबा कर, नंतर आपण डबा कर.
अच्छा हा नंतर आपण डबा पार्टी करू, आधी तू ब्लॉगिंग करणार असं.
हो
ठीक आहे चल.
दिखाओ स्टिक स्टिक कश.
दिखाऊ का स्टिक? स्टिक दिखाऊ म्हणते. तर मित्रांनो हे बघा, ही आहे नवीन सेल्फी स्टिक, असं आपल्या स्टँड वगैरे ब्लॉगिंग करण्यासाठी. दाखवते कसं आहे. थांब, हे काढू नको दादू, हे निघते असं वरती निघते ना ते, इथून ओढ वड वरती वर. हा असं हे बघा अशी मोठी होते ती, दादूपेक्षा मोठी झाली. आता बस झालं ना तेवढं. आता लावणार कसा मोबाईल? तर लावू दे त्याला. थांबा मी दादूला मोबाईल लावून देतो. एक मिनिट थांब रे. हे असं, हे असं याच्यात पाहून बोलायचं. ठीक आहे आता बोल.
हेलो दोस्तों, देखो चलो बाहर बाहर का नजारा.
पाडू नको फक्त.
कशाला पाडू नाही, पाडू कशाला नाही, पाडू पाडू कशाला.
जरा जवळ घे त्याला, जोरात बोलावं लागते ना, दूर झाला ना ते. तसं नाही, असं इथून जवळ कर, हलू नको. थांब एक मिनिट, एक मिनिट सरक. हे असं असं लोटायचं. हा बस झालं, एवढं एवढं खूप झालं. हा असं इथं पकडायचं. हा आता बोल ना त्याच्यात काय
हेलो गाइस, चलो तुमको दिखाता है हम हम का सब. ये देखो अपना फूल.
ते तसं कसं दिसणार असं. हा असं इकडं इकडं करतो काय ते सांग ना त्याच्यात.
ते काय सांग ना,
देखो हमको अपना फूल. हेलो दोस्तों, तुमको कुछ तरी दिखाते हैं, चलो.
जरा जोरात बोलायला लागते असं.
हेलो दोस्तों, हम तुमको कुछ तरी दिखाते हैं, चलो. हम ये देखो अपना मिल गया ये दोस्त.
हॅलो
देखो दोस्त दोस्त हेलो.
हॅलो, त्याला सांग ना, त्याची ओळख करून दे.
पकड.
त्याला पण देतो का? हे बघा, आणि हे खूप जबरदस्त आयटम आहे भाई, मस्त मजा येते. हा? हो दादू, कसं आहे?
मस्त आहे.
आवडलं का तुला?
हो.
आवडलं ना? बघा भाई, खाली करून टाक ना मग त्याला.
पण याला खाली करून टाक.
बस झालं, बस झालं. तुझे गालं असे मोठे मोठे होत आहेत ते, जसं जसं जवळ येत आहे तसं.
बात तो सही है.
हा, असं असं पण करू शकतो तू. हे बघ, बस झालं एवढं. हं.
पुढे पकड, नाही तर असं करून देऊ.
हा, आणि याच्यातून पाऊस जात नाही का खाली असा?
अरे याच्यावर पत्थर ठेवून टाकू ना.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हो, पत्थर ठेवता येते ते आहे बरोबर. तर दादूचं म्हणणं आहे हे घर बनवायचं आहे आपल्याला आता रोजीसाठी. कुठं बनवायचं पण?
दे मागे.
हा
चल इथपर्यंत चल चल.
चल ना.
किती बनवून टाकू ना.
हो चालते.
पण हे खड्डा बुराला,
हा,
क्या बोला तूने?
खड्डा बुराला
खड्डा बुरा लागते का ते? अबे बुजा लागते बे.
बुजवा लागते.
हा, बुरा लागते. नाही, नको मारू नको, नको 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 नको. अरे ते तिथं लावायचं होतं. हे नको अबे. अरे बाप रे,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे बाप रे. बस झालं, बस झालं. घे दुसरं घेऊन ये. पाऊस आला, चल. ते पाऊस आला, ते पन्नूही आला. ते बघ, ते पन्नू आला. नको, आतंक का दुसरा नाम दादूभाई. गेले गेले. तर भाई दादूने ते हे तोडलं ना ट्री गार्ड, तर त्याच्यामुळे दादूला आहे ना मार पडत होती. दादू भांडण करत होता, भांडण निपटली. हो, आई काय म्हणते ते बघ, ते आई आले. हे बघा बाई, काय ग
शेंबड्याच्या मागे लागली.
<laughs> शेंबड्याच्या मागे लागू नको म्हणते.
शेंबडीचं माझं बघ.
<laughs> जा. चला भाई, थोड्या वेळात भेटू आपण आंघोळ वगैरे करून. ओके. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे करून बघा रेडी झालोय मी. आणि बस आंघोळ करून बाहेर आलोच की बघा किती पाऊस सुरू झाला. चार दिवस झाले भाई, चार ते पाच दिवस. किती दिवस झाले काय?
आठ दिवस झाले.
हा काय आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले ना.
आठ दिवसापासून आम्ही सूर्य बघितला नाही, कपडे वाळत नाही, काही नाही. हो. आता तर आता आता तर जास्त सुरू झाला का? हा? आज संध्याकाळपर्यंत काही खरं दिसत नाही आता. आणि आई काय करते बघा, काय आहे हे? बाजरा? हा बाजरा इतका लहान असते आई?
मग काय?
मला वाटलं मी म्हणजे मोठा बघितला की काय म्हणून, ते टाळका असते. हे बघा बाई बाजरा, हे कुठून आणला? अ
दोन्ही सामान दिलं.
मामानं पाठवलं.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
मग बाबा तर खूप खुश होतील की मामांनी काहीतरी पाठवलं बा खूप दिवसानंतर. ह मामा मामाच्या घरून काही आलं ना असं, म्हणजे काय आता बाजरा आला तसं काही सा-, साहित्य सामग्री आली की बाबा आहे ना खूप चिडवतात आईला, की बरं आहे म्हणतात, कधीतरी आठवण तरी करतात तुझे भाऊ बंधू आम्हाला असं. तर खूप खूप धन्यवाद तुमचे, तुम्ही आम्हाला बाजऱ्याचं हे पा-, बाजरा पाठवला, याचा आम्ही आस्वाद घेऊ आज, उद्या उद्या घेऊ, रविवार आहे उद्या. बाजऱ्याची भाकर आणि मटण. ए दादू इकडे ए, खिचडी खाऊ ना, खिचडी आहे, ये लवकर. भाई इतक्या पावसात बघा दादूचं खेळणं म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही असं. ए ये ना, ये ना, हे बघा भाई आला. एवढ्या पावसात काय करत आहे तू? काही नाही, ते पाणी काढत आहे का तिथलं? पूर आला का? ये ना, खिचडी खातो का? हा बरं खेळ खेळ भाई. एवढ्या पावसात सुद्धा खेळतोय तो, आणि तिथे जमले साचलेलं पाणी आहे ना सगळं काढतोय आता. तर दादूकडे जाऊत आपण, पण मला आहे ना भिजायचं नाही, त्याच्यामुळे आहे ना छत्री घेऊ, छत्री घेऊन घेऊ आपण. आपल्याला भिजायचं नाही पण दादू जवळ जायचं आहे ना म्हणून. काय करतोय काय माहित. अरे बाप रे भाई, क्या बोलते कंपनी, कमाय ना बहुत मनी. हे बघा, हे बघा, असे कामं चालतात आमचे, इतके भारी. हा भाई सगळं काढलं ना पाणी, काहीच नको राहायला आजूबाजूला. हे बघ, हे इथून काढून नेतोय तो पाऊस पाणी असं.
आता माहिती होती.
तर मित्रांनो दादूचं काम आहे ना एकदम जोरदार, म्हणजे युद्ध पातळीवर काम सुरू आहे. हे बघा, हे म्हणजे अजिबात पाणी येऊ द्यायचं नाही त्याला इकडे. तू त्याच्यातून पाणी माझ्यावर नको उडवू फक्त दादू. ह सात दिवसापासून आहे ना आमच्या शहरातल्या लोकांनी सूर्य पाहिला नाही, एक आठवडा झाला. हे बघा काम सुरूच आहे आणखी. सगळं पाणी काढवाय, काहीच नको राहायला. आणि इथं आहे ना फिल्टर आहे, हे बघा, ते फिल्टर दाखवलं का तू तुझं? हे बघा इथे आहे ना दगड लावलेले आहेत, या दगडात आहे ना कचरा अडकते, हो ना? हो रे, त्या दगडात कचरा अडकतो आणि मग तो फि-, पाणी फिल्टर होऊन ते पाणी तिकडे जातं असं. ते प्यायचं पाणी आहे का रे? पावसामुळे आहे ना, हे बघा कॅमेरा पण खराब. एक मिनिट, खूप अवघड आहे भाई ब्लॉगिंग करणं, सोपं काम नाही.
काढलं.
काढलं ना
हे बघ.
काय भाई, इतका खेळतो ना दादू, इतका खेळतो ना, म्हणजे बालपण कसं असावं तर दादू सारखं असावं, इतकं खेळायचं. हो काय, आई तर हसत असते की इतका कसा काय खेळतो असं. ए आई, हे इकडे इकडे आई, हे काय, ही छत्री कोण कर पकड नाही, छत्री पकड, बंद कर ना, काहीच नाही, ओलं नाही. तर आई आहे ना इतकी हसते ना, दादू इतका खेळतो कसा, म्हणजे आईला वाटते बालपण असं असावं. हो ते सगळं पाणी काढत आहे रस्त्यावर, हा सगळं काढलं ते ना.
बघ आई काय म्हणते, आता मी जाऊन येते म्हणते, ये जाऊ. म्हणजे आम्हाला आहे ना दादू काही करत असला की आम्हाला तिथं जावं लागतच. आई आई सोबत जाऊ आपण एकदा. पण मी पावसात नाही येणार आहे, मी इथूनच यांची आहे ना शूटिंग घेतो. जाय लवकर. काय म्हणते बघ, तुला तुला पळवते आहे ते, तुला येऊ देत नाही सोबत.
पिलू काय खेळायला पिलू? हा
पिल्लू आहे का ते?
मग काय
हे बघ माझा मोबाईल खराब करणार तू.
काय खेळायला? धामणी मी छत्री घेऊन उभा राहत उभी राहतो ना असं.
छत्री घेऊन दादूला खेळण्यासाठी बाई छत्री आहे आणि स्पेशल ट्रीटमेंट आहे त्याला की त्याचं खेळणं थांबायला नको म्हणून. भाई तू खेळ भाई, तुला शेड टाकून देऊ का इथं? हो हा शेड टाकून देतो तुला.
झाडाखाली जाऊ.
<laughs> या झाडाखाली टाकून देऊ. अबे बस झालं बे, इतकं नको खेळू, पावसात बिमार पडशील तू.
कधी होईल ना रे, सात चालू आहे सध्या.
ह हो हे बघा कसं खेळणं आहे ना. चल जाऊ का मी, बाय. तुम्ही बसा बाई दोघं. आई पण आली त्याला भेटून आज गपचूप. काय म्हणते?
ते दुकान आपण आणि ते तर आपण आणि म्हटलं मी ते रोजीला नेते म्हणते, रोजीला नेते म्हणते.
हा कसं काय काय नेते? हे रोजीला कुठं नेत? अरे फिरवायला पावसात भिजते ती, नाही येत ती, ओरडते ती खूप आणि धावते पण इकडं तिकडं, पावसात भिजते ती.
ती ओरडते ती. हा खूप धावते पडते.
रोजीला नको नेऊ. हे इकडं बसून आहे ती गपचूप, हे बघा. रोजीला नेतो म्हणतो आता, नको नेऊ.
जाऊ रे.
नाही रे नको नेऊ, येत नाही ती दादू, संध्याकाळी ने.
अरे एकच
नको एक राऊंड वगैरे काही नको, मग तुला नंतर नाही नेऊ देणार मी, ऐकत जा. अरे ऐक, तू सांगितलं का ग त्याला?
हा हा मी सांगतो त्याला.
मग अरे येत नाही ती पावसात, ते बघ तिला पाऊस जमत नाही, तू बिमार पाडशील तिला. इथून नाही, बाहेर पाऊस नाही का? बाहेर पाऊस नाही का? कसा डोकं लाव ना, इतका एवढ्या पावसातून वाचवत आहे तिला तू, आणि बाहेर पाऊस नाही का? हा? हो ना, काय डोकं आहे. हो ना.
तुला अक्कल नाही.
<laughs> अरे नको नेऊ रे बाबा, ए जाऊ दे बा, गेलाच. एक राऊंड लवकर, फक्त एकच लास्ट राऊंड, एकच राऊंड, एकच राऊंड. असा राऊंड मारून आणणार आता तो तिला. काय माहित कधी येते आता, देव जाणे, असं फिरून येईल ते. ठीक आहे चला तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. आज पुरता एवढंच, आणि लवकरच नवीन काहीतरी फिरायला पण जाऊ आपण जरा. आता सध्या एक्झाम सुरू आहे त्याच्यामुळे कुठे जाणं होत नाही. दादूची वाट पाहतोय मी, इकडून येईल तो, तर तो येईल आणि बांधून देईल. आता ते एक डोक्याला डोकेदुखीच आहे. ठीक आहे चला.